भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या बूथ कार्यकर्ता वॉरियर्स मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते माजी आमदार डॉक्टर विनय नातूजी, माजी आमदार डॉक्टरजी, माननीय राजेश मकवानाजी, माननीय लोकेश बेलोसेजी, अप्पा मोरेजी, अजय दळवीजी, बाबासाहेब लोखंडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय बंधू भगिनी, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा काजलताई, खरं तर बोलण्यासारखे विषय खूप आहेत. जरा एक पाच मिनिटं, हो दादा, पाच मिनिटं बघायलाच पाहिजे.
कृपया सर्वांनी सभागृहात बसून घ्यावं.
देशाचे
प्लीज सर्वांनी बसून घ्यावं सभागृहामध्ये.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गरीब कल्याण विकासाचा जो रथ दहा वर्ष सुरू आहे अविरतपणाने, याचा पुढचा टप्पा मंडळी आता येऊ घातला आहे. आपल्या सर्वांना मोदी साहेब तर हवेत, मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत. मग जर मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत तर त्या मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी हात वर करणारा खासदार या रायगड लोकसभा मतदारसंघातून आपल्याला जिंकून द्यायचा आहे. आणि हा संकल्प करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्ते आज एकत्र येऊन आहोत. आज आपल्याला हा एक संकल्प करायचा आहे की ह्या रायगड लोकसभा मतदारसंघातला खासदार देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांसाठी पुन्हा हात वरती करेल असा आपल्या महायुतीतला घटक पक्ष असलेला राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे साहेब हे आपले उमेदवार असणार आहेत. यांच्यासाठी हात वरती करणारा खासदार आपल्या इथून जिंकून द्यायचा आहे आणि यांच्या माध्यमातूनच मोदी साहेबांची ताकद आपल्याला आणखीन एका संख्येने वाढवायची. हा संकल्प आपण या बैठकीच्या निमित्ताने करणार आहोत. एक दोन तीन मुद्दे फक्त मी आपल्यासमोर मांडेल. विकासाचे अनेक मुद्दे बाकी सर्वांनी मांडले, पण तरीही आपल्या सर्वांना माहित आहे दोन हजार एकोणतीस सालपर्यंत मोफत रेशनवरती धान्य मिळवण्याचा निर्णय क्रांतिकारी मोदी साहेबांनी पुन्हा एकदा घेतलाय, तो तुम्हा आम्हा सर्वांसाठी घेतलाय. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्या खात्यामध्ये दर तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर जे दोन हजार रुपये जमा होतात, हा शेतकरी सन्मान योजनेची जी योजना केंद्र सरकारने काढली त्याच्यामध्येच भर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्ये आपले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा मुख्यमंत्री आहेत. अशा पद्धतीने बारा हजार तुम्हा आम्हा सर्वांना जे आपल्या खात्यामध्ये येतात दरवर्षी, ह्याचं सुद्धा आपल्याला खात्री ह्या मोदी साहेबांच्या सरकारच्या नेतृत्वाखाली मिळालेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, आपल्या महिला भगिनींसाठी घेतलेले अनेक क्रांतिकारी निर्णय असतील, अशा प्रत्येक विषयामध्ये आपल्याला जर मोदी साहेबांचे हात बळकट करायचे असतील, अशा एक ना अनेक योजना तुम्हाला सर्वांसाठी येणार आहेत. मग या योजनांसाठी आपल्याला पुन्हा एकदा आपला खासदार इथं हक्काने निवडून द्यायला लागेल आणि त्याचा संकल्प आपल्याला या निमित्ताने करायचा आहे.
आपल्याला एक विनंती आहे, एक ना अनेक योजना, माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, कारण आपल्याला सुद्धा आपण खूप लवकर मंडळी आता आपल्या सर्वांना पर्यंत जायचं आहे. अशा एक ना अनेक योजना मी आपल्याला या निमित्ताने सांगू शकतो की ज्या माध्यमातून आपल्याला लोकांचं कल्याण करण्याचा निर्णय जो क्रांतिकारी केंद्र सरकारने घेतलाय त्याचा संकल्प पुन्हा आपल्याला या मतदानाच्या दिवशी करायचा आहे. मी प्रकाश शेठ शिगवणना खूप धन्यवाद देईन, त्यांनी भारतीय जनता पार्टीसारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये येऊन पक्षप्रवेश केला आणि त्यांना एक दुसरं अभिनंदन करेन की भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत बघा मंडळी. प्रकाश शेठ शिगवणनी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांनी एकच सूचना रवींद्र चव्हाण साहेबांना केली होती. त्यावेळेला दळवी साहेब, नातू साहेब, आम्ही सगळीच मंडळी होतो. या मंडणगडमध्ये असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मंडळी, आपल्याला माहिती म्हणून सांगतो, मोदी साहेबांवरती दररोज उठून बोंबाबोंब करून शिवीगाळ करणारी जी मंडळी विरोधकांची आहे, ते पश्चिम बंगाल असेल, तमिळनाडू असेल, केरळ असेल, मोदी साहेबांनी असं कधीच केलेलं नाही की जिथे मला मतं मिळतील तिथेच मी विकास करेन. सबका साथ सबका विकास याचा संकल्प मोदी साहेबांनी घेतला आणि त्यामुळे देशामध्ये जी योजना लागू केली ती काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून आसाम नव्हे अगदी पूर्वांचलापर्यंत प्रत्येक ठिकाणी एकच योजना चालू केली. त्याच पद्धतीने मंडणगड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक किती याचा प्रश्न न विचारता आपल्या सर्वांचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी यांनी सुद्धा मंडणगड शहराच्या नळपाणी योजनेचा विषय हाती घेतला. मी शिगवण साहेब आपल्याला खूप धन्यवाद देईन की निव्वळ आपण पुढाकार घेतला, दळवी साहेबांनी पुढाकार घेतला, तुमच्यामुळे या या एका मोठ्या प्रश्नाला वाचा फुटली. मला सांगायचा होप आपल्या लक्षात आला असेल, मंडणगडमध्ये माझी सत्ता नाही म्हणून मी नळपाणी योजना नाही झाली तरी चालेल, ही भूमिका भारतीय जनता पार्टीची नाही, अन्य कोणाची असू शकते. गेले अनेक दिवस आपल्यावरती एक आरोप केला जातोय, गोव्याचे मुख्यमंत्री येतात, इथे बोंबाबोंब करतात, इथे बोलतात माझा मोद्याचा मतदारसंघ आहे. मी तुम्हाला एकच सांगतो की हा मतदारसंघाचे आमदार एखाद्या विशिष्ट पक्षाचे असतील याचा अर्थ आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमचा स्वाभिमान गहाण ठेवलेला नाही. कायम लक्षात ठेवा. प्रकाश शेट्टी इकडे पक्षप्रवेश केला म्हणून मग त्यांच्या गावामध्ये आम्ही जाऊन काही गडबडी करू असं अजिबात होणार नाही. प्रकाश शिगवण हे वैयक्तिक प्रकाश शिगवण आता राहिलेले नाही, ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. त्यांच्या
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
त्यावेळी ज्या ज्या गोष्टी मंडणगड म्हणून, मंडणगड नगरपंचायत म्हणून आमच्याकडे येतील, ज्या गरीब कल्याणासाठी असतील, लोकांसाठी असतील, लोकांच्या सेवेसाठी असतील, याच्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी याच्यापुढे मंडणगडमध्ये उतरणार, हा संकल्प या निमित्ताने मी आपल्याला देतो. म्हणजे आरोप केला जातोय की यांचा संबंध काय या जागेवरती. मगाशी आदित्यताईंचा पण मी खूप आभार मानतो, इतकं सुंदर विवेचन त्यांनी केलं की प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार.
आहे. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेला या भागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली त्यावेळेला राष्ट्रवादी पक्ष आपल्याबरोबर नव्हता. राष्ट्रवादी पक्ष आपल्याबरोबर आल्यानंतरही आपण ही तयारी चालू ठेवली आणि जो मेळावा दापोलीमध्ये या दापोली विधानसभा मतदारसंघाचा डॉक्टर प्रमोद सावंत साहेबांनी आपल्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचा घेतला, डॉक्टर प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आले, त्या गोव्याच्या मुख्यमंत्री आले, त्यांनी अशी एकच पक्षाची घोषणा केली की यावेळेला पुढचा खासदार भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरचा.
रामदासभाईंनी दापोलीतील भाजप म्हणजे चहा पेक्षा किटली गरम असं असा आरोप केला होता, त्याला आज आपण प्रत्युत्तर दिलंय. काय इशारा असेल आपला?
मुळात आजची सभा ही कोणालाही प्रत्युत्तर इशारा देण्याची नव्हतीच. भारतीय जनता पार्टीचा बूथस्तरीय कार्यकर्ता मेळावा, सुपर वॉरियर्सचा मेळावा, सर्व पदाधिकारी फक्त दापोली तालुक्याचे आले होते. आपण सर्वांनी बघितलं असाल की या फक्त दापोली तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला किती प्रचंड मोठा जनसमुदाय लोटलेला होता. या निमित्तानं मला जे बोलायचं होतं ते पूर्णपणे कार्यक्रमामध्ये मी बोललोय. ज्या वेळेला ही मतमतांतरं आणि हा सगळा मतभेदाचा एक मध्ये कालखंड होता त्यावेळेला आम्हाला सक्त ताकीद अशी होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या वादामध्ये तुम्ही कोणत्याही प्रतिक्रिया देणं उचित नाही, आपण टाळावं ते. आम्ही टाळलं, पण आता हे सगळं थांबलं. आम्ही कुठल्याच आम्ही आम्ही तर आत्तापर्यंत ज्यावेळेला आम्हाला हे सांगण्यात आलं पक्षाकडनं की सन्माननीय आत्ताचे विद्यमान खासदार राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मंडळामध्ये आमच्या बैठका होऊन आम्ही कामाला सुरुवात केली. असं असताना विनाकारण कुठलंही औचित्य नसताना दापोली भारतीय जनता पार्टी चहा पेक्षा किटली गरम अशा पद्धतीचं वक्तव्य आलं आणि त्यावेळेला अनेक कार्यकर्ते जे जुने जाणते जनसंघापासून भारतीय जनता पार्टीला काम करतात, ज्यांनी गेल्या विधानसभेला दापोलीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेऊन शिवसेनेचा युतीचा उमेदवार म्हणून योगेशजींना मतदान केलं, अशा कार्यकर्त्यांनी येऊन आमचे आभार मानले आणि सांगितलं, आमचे आभार मानले म्हणजे तुमची भूमिका त्यावेळेला योग्य होती, आम्ही त्यावेळेला युती धर्म पाळला, असं खूप मोठं मतदान गेल्या योगेशजींना झालंय. पण या सगळ्या लोकांनी सुद्धा आता येऊन असं कार्यालयात सांगायला सुरुवात केली की तुम्ही घेतलेली भूमिका योग्य होती आणि त्यामुळे तुम्ही याचं उत्तर कधीतरी देणं आवश्यक आहे. हा ज्यावेळेला कार्यकर्त्यांचा रेटा होतो त्यावेळेला काही वेळेला या काही काही गोष्टींचंच उत्तर आता आम्ही दिलंय आणि त्याच्यानंतर हेही क्लिअर केलंय, याच्यानंतर आमच्याकडनं कुठलाही प्रतिक्रिया किंवा याच्यानंतर कुठलाही वार आमच्याकडनं आम्ही उत्तर देणार नाही.
तशीच विनंती अशी केली की अन्य कोणीही आमच्यावरती पण टीका करू नये.
पण आरोप जर सतत होत राहिले तर तुम्ही उत्तर देणार का?
आता एक गोष्ट आमच्या प्रदेश उपाध्यक्ष अतुलजींनी सगळ्यांसमोर सांगितले, याच्यानंतर महायुती यापेक्षा कुठलाही वेगळा विषय आमच्या कोणाच्याही तोंडातून येता कामा नये. पक्षाचा आदेश पाळणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे सात मे पर्यंत अबकी बार चारसो पार हा जो नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, त्या चारसो पारमधला रायगड लोकसभा हा एक मोठा घटक आहे आणि इथला खासदार अबकी बार चारसो पारमध्ये चारशे मध्ये असणार या दृढ संकल्प करून आज सर्व कार्यकर्ते आपापल्या गावी गेलेले आहेत. त्यामुळे याच्यानंतर कोण काय बोलतंय काय नाही बोलतंय तर त्याला अनेक संधी असतील भविष्यामध्ये, पण आता चारसो पारच्या ध्येयापलीकडे अन्य कुठलाही विषय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार नाही. आज कार्यकर्त्यांनी सातत्याने प्रचंड दबाव आणला होता की कधीतरी तुम्ही ह्या गोष्टीला पदाधिकाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. ते उत्तर माझ्या बोलण्यातून मगाशी मी दिलंय, पण याच्यानंतर चारसो पार व्यतिरिक्त कुठलाही विषय असणार नाही.
भाजपा म्हणून आपण कितीचं मताधिक्य तटकरेंना देणार आहात?
मगाशी मी मेळाव्यामध्ये पण सांगितलं, दोन हजार चौदा साली विधानसभेला मीच पक्षाने मला संधी देऊन उपयोगात होतो. तेरा हजार आठशेच्या दरम्यान चौदा हजार पर्यंत मतं पडली होती. भारतीय जनता पार्टीची या विधानसभा मतदारसंघामध्ये साधारण पस्तीस हजार क्रॉस जाऊन एकूण मतदारांची संख्या आहे. प्रत्येक मत आणि मत भारतीय जनता पार्टीचं मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तटकरे साहेबांना पडणार. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, उबाठा गटाचे जे उमेदवार या मतदारसंघात उभे राहणार आहेत व त्यांचे अनेक कार्यकर्ते खाजगीतही सांगतात की आम्ही कार्यकर्ते म्हणून आज कदाचित विद्यमान आमच्या उमेदवाराचं काम करू, म्हणजे त्यांचे उमेदवार गीते साहेब आहेत, पण आमच्या घरातली मतं सुद्धा मोदी साहेबांच्या प्रेमाखातर भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत उमेदवारालाच पडणार आहे तटकरे साहेबांना, हे त्यांचे कार्यकर्ते पण साहेब मान्य करतात. त्यामुळे हे इतकं विक्रमी मताधिक्य या मतदारसंघातून मिळणार आहे की कोणतीही चिंता करण्याचं कारण नाही. इथलं लीड तोडण्याची कुठेही सुतराम शक्यता उद्धव ठाकरे गटाचे महा आघाडीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कुठेही संधी मिळणार नाही. एवढं मताधिक्य या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पण त्यांनी जंगजंग पक्षाने आम्ही प्रत्येक बूथपर्यंत काम करणार. सात तारखेपर्यंत अन्य कुठलाही विषय आमच्या डोक्यामध्ये नाही.
धन्यवाद.